रामकृष्ण हरी मित्रांनो, कालच्या भागात आपण जाणून घेतलं स्वामींविषयीच्या काही थोडक्यात माहिती. आता आपण बाळप्पा मठामध्ये पुढे स्वामींनी काही काही वस्तू हाताळल्यात व त्या वस्तूंविषयीचं महत्त्व आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. चला.
म्हणून या मंदिरला तीन नाव आहेत, म्हणजे गुरु मंदिर पण म्हणतात आणि बाळाप्पा मठ पण म्हणतात आणि चिन्मय पादुका मठ पण म्हणतात. चिन्मय पादुका मठ म्हणजे स्वामींनी स्वतः वापरलेले चिन्मय पादुका, छाटी, दंड, रुद्राक्षमाळ, चर्म पादुका, स्वामी समर्थ अंगठी हे सगळे स्वामींनी स्वतः वापरलेले स्वस्ते बाळाप्पा देऊन बाळाप्पा महाराजांनी मठ स्थापन केले 1901मध्ये. हा मठाला तर 125 रनिंग चालू आहे. ते गाभाऱ्याचे कमान दिसेल बघा तुम्हाला, कमान एक छत्री आहे, छत्रीस खाली स्वामींची मूर्ती आहे, त्याच्याखाली दोन चांदीचे व्हाईट कलर पादुका दिसतील ना, ते चिन्मय पादुका आहेत. स्वामींनी स्वतः वापरलेले चिन्मय पादुका स्वहस्ते बाळाप्पा बाळाप्पा महाराजांनी मठ स्थापन केले. आणि गाभाऱ्यात तुम्हाला उजव्या साईडला रुद्राक्षमाळ वगैरे दिसेल बघा, गणपतीचं मूर्ती वरच्या साईडला कोपऱ्यात बघा. हां, आणि समोरच्या पेटीत स्वामींचं चर्म पादुका आहे, त्या पेटीत चामड्याचं पादुका. हो, शेजघर आहे बघा, हा स्वामींचं शेजघर आहे. शेजघर म्हणजे स्वामींसाठी खास त्यावेळेस बाळाप्पा महाराजकडून बांधून गेले तीन पर्यंत शेजघर म्हणतात त्याला. म्हणजे या खुर्चीवर बाळाप्पा महाराजांनी बसायचे, त्या खुर्चीवर गंगाधर महाराजांनी बसायचे. म्हणजे ते संध्याकाळी 7 ते 8 आरती असतो, 7:45 वाजता शेज आरती. शेज आरती म्हणजे इथे स्वामींना हुक्का चिलमिक पाजून निद्रिस्थान करतात, म्हणजे असं साईडला मच्छरदाणी वगैरे बांधलं जातात. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम शेज आरती असतो महाराज.
तर अजून काही बरीच माहिती आहे, ते पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.